धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त पुतळा बसवण्यात यावा, अन्यथा प्रोफेसर चौक येथे पुतळ्याच्या चौथऱ्याखाली उपोषण करणार असल्याचा इशारा अखिल भारतीय छावा संघटनेने दिला होता. मात्र अहमदनगर महानगरपालिकेने 9 मे रोजी शहर अभियंता यांच्या पत्रानुसार 10 ते 15 दिवसांनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या चौथऱ्याचे काम पूर्ण करून पुतळा बसवण्यात येईल असे पत्र दिले. तथापि या चौथऱ्याचे काम अद्यापही पूर्ण झालेले नाही. याचा अर्थ शहर अभियंता आणि मनपा आयुक्त हे जाणीवपूर्वक टाळाटाळ करून, दुर्लक्ष करून विलंब करत आहेत. शहर अभियंता आणि आयुक्त सदर काम पूर्ण करण्यास अकार्यक्षम आहेत आणि सदर काम करण्याची त्यांची क्षमता नाही, म्हणून सदर शहर अभियंता आणि मनपा आयुक्त यांची सदर कामासंदर्भात चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा तात्काळ बसवण्यात यावा, अन्यथा मुंबई येथील आझाद मैदानावर 10 जून रोजी उपोषण करण्यात येणार असल्याचा इशारा संघटनेच्या जिल्हाध्यक्षा सुरेखा सांगळे, शिवप्रतिष्ठान संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापू ठाणगे, विश्व वारकरी परिषदेचे जिल्हाध्यक्ष साहेबराव पाचरणे, दत्ता वामन, संदीप पखाले, रोहित गुंजाळ, भैया चौधरी, अभय पतंगे, सुनील ठाकरे यांनी दिला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.